असं काय करत असतोस तू दिवसभर? कुठे BUSY असतोस तू?
तिनं मारली मिठी मला त्या.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती. आपण अजून एक ट्रेंडिंग कॉन्टेंटवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर जो काय तुम्ही आत्ता व्हिडिओ बघितला तो क्रिएट करणं एकदम सोपं आहे. आपण एडिटिंग पूर्ण व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, त्यामुळे जरा स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता आपल्याला सिम्पली सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. तिथे आपल्याला Alight Motionचा ए पी के बघायला मिळेल, सिम्पली डाउनलोड करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला नेट बंद करून आपल्याला ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तर त्याआधी सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, आपली जी काय डिस्क्रिप्शन आहे तिथं आपण मटेरियलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन सिम्पली आपल्याला जे काय आपलं मटेरियल आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि जे काय आपले बीट मार्क आणि शेक इफेक्टच्या लिंक आहेत त्याच्यावर जाऊन सिम्पली आपल्याला बीट मार्क आणि shake effect directly Alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. आता सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, ॲप ओपन करून प्रोजेक्टला यायचं आहे आणि बीट मार्कवरती क्लिक करायचं आहे. इथं आपल्याला अशा प्रकारे इथं जी काय आपली बीट मार्कची लेअर आहे ती बघायला दिसून येईल. इथं आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, प्लस चिन्ह क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आपली जी काय मटेरियलची फाईल आहे ती सिम्पली इथं ओपन करून आपण डेमोचं एक इमेज दिलेलं आहे ते सिम्पली आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही याचा कोणतंही इमेज ॲड करू शकता. इथं आपल्याला सिम्पली येऊन काय करायचं आहे, आपले जे काही प-, पाचवा ऑप्शन आहे त्याच्यावर सिम्पली आपल्याला क्लिक करायचं आहे आणि फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे इमेज. पुन्हा आपल्याला तीन सेकंडच्या बीट लावून यापर्यंत याची लेंथ वाढवून घ्यायचं आहे. पुन्हा सुरुवातीला येऊन आपल्याला समोर लॉंग प्रेस करून अशा प्रकारे सगळ्यात खाली ही लेअर घेऊन यायचं आहे. म्हणजे जे काय आपले स्पेशल इफेक्ट्स आहेत ते इथं आपल्याला आपल्याला झालेले दिसून येतील. पुन्हा बॅक येऊन सिम्पली आपल्याला शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिली जी काय आपली इफेक्टची लेअर आहे त्याला क्लिक करून सिम्पली आपल्याला कॉपी इफेक्ट इथं करून घ्यायचं आहे. पुन्हा बॅक येऊन सिम्पली आपल्याला बीट मार्कवरती आल्यानंतर जे काय आपण आत्ता इमेज ॲड केलेलं आहे त्याला सिम्पली आपल्याला हा इफेक्ट इथं अशा प्रकारे तीन डॉटला क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. आता पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, तीन सेकंडच्या बीटला येऊन प्लस चिन्ह क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. जे काय आपली सात सेकंडचा स्पेशल व्हिडिओ आहे ते सिम्पली आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. समोर लॉंग प्रेस करून आपल्याला सगळ्यात खाली हा व्हिडिओ घेऊन यायचा आहे. म्हणजे आपले जे काय स्पेशल इफेक्ट आणि जे काही लेअर आहे तिथं अप्लाय होऊन जाईल. इथं आपण हे अप्लाय केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण जे काही ते सगळे व्हिडिओ यूज केलेले आहेत किंवा जे पी एन जी यूज केलेले आहेत ते सगळं तुम्हाला आपल्या मटेरियलच्या फाईलमध्ये मिळून जाईल. तर इथं आपण सगळे एडिटिंग केलेले आहे. आता आपल्याला सिम्पली काय करायचं आहे, व्हिडिओला सेव्ह करायचं आहे. इथं आपल्याला वरती आरच्या ऑप्शनला क्लिक करून एक्सपोर्टच्या बटनला क्लिक करायचं आहे, म्हणजे आपला जो काय व्हिडिओ आहे तो इथे एच डीमध्ये गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. तर आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.